नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल khandesh agro मध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा एकोणतीस फेब्रुवारीचा आपण वरखेडी बैल बाजार बघत आहे मित्रांनो. तर बघू शकता कशा प्रकारे आजचा बैल बाजार भरलेला आहे. तर सकाळचे वाजले साडेनऊ, तर साडेनऊ वाजेच्या दरम्यान हा व्हिडिओ शूट करतोय. अजून बरेचसे बैल यायचे बाकी, अजून बघू शकता तुम्ही. ही पूर्ण व्यापाऱ्यांची दावण आहे मित्रांनो. इथून व्यापारी आहे, इकडे पण थोडेफार व्यापारी आहे, या साईडला शेतकरी पूर्ण. तर बघू शकता तुम्ही, कुठं गेलं की आपण शेतकरीचा मालात राहतो इथे मित्रांनो. तर बघूया आजचा आपण मावड माळवी बैल बाजारचे भाव कसे काय आहे. चला तर मग आपण व्हिडिओला शूट करू. काय किंमत सांगितली भैया यांची? अरे भैया, एक लाख दहा हजार.
एकदा
दाताला कसे आहे?
दोन चार आहे.
दोन दात चार दात आहे का? कामाची गॅरंटी कशी यांची?
गाडी वाकर
गाडी वखरायला. तर बघू शकता मित्रांनो, जोडी आहे गाडी वखरायला.
दोन दस चार हा
पायाडतो का यांना एक मिनटं? अरे भैया पायाडतो का? तर बघू शकता मित्रांनो, गोरांचा व्हिडिओ मगाशी बघितला, एक नंबर गरम गोरे आहे. पहिले बघू, त्याच्यामुळे सांगितलं मी याला पयाडतो का. तर बघू शकता कशा प्रकारे चालतात ते. तर बघू शकता मित्रांनो, एक नंबर आहे मित्रांनो, डायरेक्ट बघू शकता, गरम आहे एकदम. हा बघा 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 बघा. तर मित्रांनो खतरनाक आहे. एक लाख दहा हजार सांगताय किमतीचे. फायनल कितीला होतील भैया हे?
हा
फायनल कितीला होतील?
एक लाख आले दिले.
एक लाखला का? तर एक लाख दहा हजार सांगत होते मित्रांनो. एक लाखला एक लाखालाच भेटणार तुम्हाला हे जोडी. एक नंबर आहे मित्रांनो. किती जोड्या आणले का आपण?
पंचवीस एक बैल आहे पुरे आपले.
म्हणजे पूर्ण दावण आपली का इथून? पूर्ण दावण त्यांची मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा बरं का तुमचा.
पंच्याण्णव एकसष्ट झिरो पाच सव्वीस एकतीस
पंच्याण्णव एकसष्ट झिरो पाच सव्वीस एकतीस. तर संपर्क करू शकता मित्रांनो. इथून तर पुरी दावण त्यांची आहे.
दोन चार दोन चार
यांची काय किंमत सांगितली?
यांची एक लाख पस्तीस हजार.
एक लाख पस्तीस हजार. हे कशी दाताला?
चार चार
चार चार दात आहे का? कामाची गॅरंटी पूर्ण आहे यांची?
पुरं गाडी वक्कर
पूर्ण गॅरंटी मित्रांनो. बघू शकता तुम्ही, भाव एकदम कडक आहे आजचे. बघू शकता, बघू शकता तुम्ही इथून पुरी दावण.
यूट्यूब चॅनल आहे का रे भाऊ?
हा भाई, khandesh agro.
कोणतं? Khandesh agro.
काय किंमत सांगते त्यांची?
त्यांची एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा हजार.
दोनदा चारदा.
दोन लाख चार हजार आहे का? कामाची गॅरंटी कशी यांची?
गाडी वखराला चालू होती.
गाडी वक्कर.
गाड्या वगैरे चालू आहे का? कितीला होती ना फायनल?
ते देऊन टाकू एक लाखला.
हां, एक लाखाला भेटून जातील का?
हो,
तर एक लाखाला होऊन जाणार आहे मित्रांनो. बघू शकता, पूर्ण गॅरंटी कामाची.
पूर्ण गॅरंटी भाऊ.
बघू शकता.
त्यांचे काय सांगितले?
त्यांचे एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार.
चार दहा सहा हजार ते बी.
चार तास सात आहे का? तर बघू शकता मित्रांनो, या बाजारला बा बैलांच्या किमती खूपच वाढलेल्या आहे.
ते बी चार दहा सहा हजार.
हे कितीला होतील फायनल?
ते एक अकरा देऊन टाक.
एक अकराला का? एक अकराला होऊन जातील मित्रांनो. हे बघू शकता. यांचे काय सांगितले?
त्यांची पण एक लाख वीस आहे भाऊ. चार दहा सहा हजार ते.
एक लाख वीस आहे का? तर बघू शकता मित्रांनो. कामाची गॅरंटी पण नाही का भाई यांची?
हो, पूर्ण भाऊ.
पुरी गॅरंटी मित्रांनो.
सगळ्या बैलांची गॅरंटी आहे. हे बी आपले जे
यांची काय सांगितले? ही दावण आपली आहे का?
हो,
यांची काय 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 किमतीचे आहे?
ते बी एक लाख वीसच्या वरचे जे.
एक लाख वीसच्या वरचे आहे काय? बघू शकता मित्रांनो, बघू शकता जोडी.
दोन दोन दाते ते सगळे.
नंबर सांग बरं का तुझा.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणसत्तर चौसष्ट छप्पन.
नव्याण्णव पंच्याहत्तर. हां, कुठला आहे भाऊ?
कुरार.
कुराडचा आहे का?
हो,
यांची काय सांगितली?
त्यांची बी एक लाख वीस.
एक लाख वीस का? कामाची गॅरंटी पूर्ण आहे का?
हो, दोन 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 दाते.
दोन दोन दहा आहे का?
हो,
बघू शकता मित्रांनो, एक लाख वीस. तुम्हाला बी एक लाखाच्या दरम्यान भेटून जाणार आहे. तर तुम्हाला मी बैल दाखवून देतो, तुम्ही संपर्क करू शकता. मोबाईल नंबर मी सांगून दिला आहे तुम्हाला. जोड्या बघून घ्या, जोडी आवडली नक्की संपर्क करा. बघू चला आपण अजून पुढे कव्हर करू. काय किंमत सांगितलं यांची?
त्यांची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. दाताला कसे आहे?
दाताला सहा सहा.
सहा सहा दात आहे का? कामाची गॅरंटी पूर्ण आहे यांची?
फुल गॅरंटी.
पुरी गॅरंटी मित्रांनो. कितीला होती ना फायनल? कितीला होतील फायनल?
पासष्टला दूध.
पासष्टला हजार का? पासष्ट हजारला का? पासष्ट हजारला होणार आहे मित्रांनो फायनल. बघू शकता. किती बैल आणले तुम्ही?
आम्ही बारा बैल आणले.
बारा बैल.
हा.
हे पुरी दावण तुमची कितपर्यंत?
हा, पुरी दावण आपले.
पुरी दावण आहे मित्रांनो, बघू शकता. काय काय भावाचे सगळे एवढे एवढे आणले?
जसे पडले जसे.
स्टार्टिंग कितीपासून आहे?
स्टार्टिंग पंच्याहत्तर शहात्तर.
पंच्याहत्तर शहात्तरपासून आहे का? तर मित्रांनो व्हिडिओ जास्त मोठा होऊन जाईल, तुम्हाला मी पहिला जाऊन देतो. स्टार्टिंग पंच्याहत्तर शहात्तरपासून स्टार्टिंग आहे. संपर्क करू शकता तुम्ही. बघू शकता भरपूर बैल आले या आजच्या बाजारामध्ये. बघू शकता. हे तुम्हाला कवडी जोडी पाहिला असेल तर कवडी जोडी पण आहे.
हे बी आपले.
तिचे काय सांगितले?
त्यांच्या एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी का? दाताला कसे आहे?
दोन दोन दादे.
दोन दोन दात आहे का? कामाची गॅरंटी पुरी का यांची?
फुल गॅरंटी.
पुरी गॅरंटी मित्रांनो. बघू शकता.
दादा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव सत्तर बहात्तर बासष्ट नव्वद.
नव्याण्णव सत्तर बहात्तर बासष्ट नव्वद. तर संपर्क करू शकता मित्रांनो. मी तुम्हाला या जोड्या लावतो, जोड्या बघून घ्या. पंच्याहत्तरच्या भावच्या एक भेटून जाईल तुम्हाला, बघू शकता. जोड्या बघून घ्या. एवढा व्हिडिओ आपल्याला मोठा, फोन करा तुम्ही, जास्त व्हिडिओ जास्त मोठा होऊन जाईल. बघू शकता
तू तर मी नाही का माझ्या
अरे वड्या रे आणि रे इकडे आव मागरे.
जोड्या. काय किंमत सांगितली यांची?
त्यांचे त्यांचे पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार का?
हा, दादाला करतात.
दाताला कसे ते करतात ते का?
हा, कामाची फुल गॅरंटी पुरी.
कामाची गॅरंटी कशी यांची? पुरी गॅरंटी का?
हा, गाडी वखर नागर.
पूर्ण गॅरंटी. किती लावते ना फायनल?
हा, फायनल देऊन टाका एकाहत्तरला.
फायनल किती लावतील? एकाहत्तरला का? किती जोड्या आणल्या तुम्ही?
हा, बैल दहा बैल आहे.
किती जोड्या आणल्या? दहा बैल आहे का? एक पूर्ण तुमची, हे दोन आहे का?
हे दोन आहे, हे दोन आहे, ते दोन आहे.
बघू शकता पूर्ण दावण त्यांची आहे.
हा, पुरे आप दावण आपली.
बघू शकता तुम्ही, जोड्या लावून देतो. मोबाईल नंबर सांगा भाऊ.
नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तर चौऱ्याहत्तर झिरो तीन.
नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तर चौऱ्याहत्तर झिरो तीन. तर जोड्या लावून देतो मित्रांनो. जोडी आवडली संपर्क करा. बघू शकता.
बोला दादा.
यांचे काय सांगितले भैया?
मी ते एक एकदा सांगले दादा.
एक लाख दहा हजार का? दाताला कसे आहे?
दादा सहा सहा
सहा सात आहे का? कामाची गॅरंटी कशी यांची?
कामाच्या पुरे नागर वखर बैलगाडा पुरे.
पूर्ण गॅरंटी, पूर्ण पूर्ण गॅरंटी. कितीला होती ना फायनल?
ये ये देऊन टाकलो ऐंशी हजारला.
ऐंशी हजारला का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्याहत्तर चौवेचाळीस झिरो नऊ एकाहत्तर बारा.
सत्याहत्तर चौवेचाळीस झिरो नऊ एकाहत्तर बारा. संपर्क करू शकता मित्रांनो. बघू शकता जोडी,
बोला. सहा सहा.
जोड्या भरपूर आल्या आहे, बघू शकता. काय किंमत सांगतो भैया यांची?
एक लाख रुपये सांग रे.
सांग रे किंमत, सांग रे.
एक लाख रुपये.
ऐंशी हजार. दादाला कसे आहे?
जाता सांग.
सहा सहा सात आहे का? बघू शकता भाव खूप.
चांगला त्याच्यावाला.
किती लावती किती लावती ना फायनल?
किती होती फायनल सांग.
ते ना ते द्या काका.
फायनल किती होती?
पंच्याहत्तरला. पंच्याहत्तर हजारला भेटणार आहे मित्रांनो. बघू शकता भाव भाव खूप वाढलेला आहे मित्रांनो या बाजाराला. बघू शकता बघू शकता जोडी बघून घ्या. काय किंमत सांगितली दादा यांची?
तुम्हाला माहिती ना.
तुम्हाला माहिती आहे. त्यांची काय सांगितली?
त्यांचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार का? हे कसे दाताला?
हे सहा सहा.
सहा सात आहे का? बघू शकता मित्रांनो, दाताला सहा सात आठ ऐंशी सांगितली. हे कितीला घ्या फायनल? कितीला होतील?
पंच्याहत्तर
पंच्याहत्तरला का? तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं का.
या सत्त्याण्णव पासष्ट त्रेसष्ट सदतीस पंच्याहत्तर.
सत्त्याण्णव पासष्ट त्रेसष्ट सदतीस पंच्याहत्तर. संपर्क करा मित्रांनो. बघू शकता.
नाव विक्रम.
विक्रम. कुठले तुम्ही?
एकोणतीस.
एकोणतीस.
मग काय किंमत सांगितली यांची?
एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णव हजार. कसे आहे दाताला?
सहा सहा.
सहा सहा. कामाची गॅरंटी कशी आहे यांची?
पुरी गॅरंटी का?
पुरी गॅरंटी का? किती जोड्या आहे तुमच्या?
एक आहे ती दोन तीन जोडे.
तीन तीन जोड्या आहे का?
हो.
हे कोणाचे आहे?
ती काय याचे ना शंकर पाटीलचे.
भाऊचे आहे का? बैल नाही की बैल मेरा हात के बोलते.
आपले जयंती बी
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव झिरो सात बावीस सत्तर पंचवीस.
त्र्याण्णव झिरो सात बावीस सत्तर पंचवीस. तर मित्रांनो जोड्या जाऊन देतो, संपर्क करा. बघू शकता पूर्ण कामाच्या जोड्या आल्या मित्रांनो. म्हणजे आजच्या बाजारामध्ये जे तुम्ही बघितलं डायरेक्ट पुरे पंचा पंच्याहत्तरच्या पुढे जे बैल डायरेक्ट हा धावून दिले. दाखवले दाखवले दाखवले. काय काय किमतीचे आहे पूर्ण आहे?
हा, तुम्हाला
काय काय किमतीचे आहे? स्टार्टिंग कितीपासून आहे? स्टार्टिंग सांगून दे.
स्टार्टिंग का ऐंशी हजार नव्वद हजार.
हां, ऐंशी हजारपासून आहे का? तर ऐंशी हजारचा भाव आहे मित्रांनो. ऐंशीमध्ये पण तुम्हाला कमी होऊन जाईल. मोबाईल नंबर मी तुम्हाला सांगितला आहे, मोबाईल नंबर फोन करा, खात्री करून घ्या, बैल बघून घ्या, मग फोन करा मित्रांनो. बैल एकदम म्हणजे बघू शकता. काय किमतीचे आहे बाबा हे?
त्यांचे एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. काही कमी जास्त किती?
मग होईल ना पंच्याण्णव.
पंच्याण्णव का? पंच्याण्णवच्या भावाने भेटून जातील मित्रांनो. नंबर सांगा तुमचा, नंबर, मोबाईल नंबर.
नंबर करे नंबर
शहाण्णव सत्तावन्न पंचावन्न शेहेचाळीस झिरो पाच. तर पंच्याण्णवचा हजार पंच्याण्णव हजार भेटून जाणार मित्रांनो. बघू शकता, बैल जाऊन देतो.
दोन दोन या सगळे.
सगळे दोन दोन आहे का? कामाची गॅरंटी पुरी? पुरी कामाची गॅरंटी आहे. संपर्क करू शकता मित्रांनो. जोड्या जाऊन देतो, उड्या जास्त मोठा होऊन जाईल. बाबा काय किंमत सांगितली याची? काय किंमत सांगेल? काय काय किंमत सांगितली जोड?
साठ हजार सर.
साठ हजार. शेतकरी का व्यापारी आपण?
हा शेतकरी.
शेतकरी. साठ हजार सांगितले मित्रांनो. दातले कसं आहे ते? दाताला पुरा कामाने गॅरंटी पुरे आहे.
हा कोरा आहे दादेच मग कोरा. हा पुरी कामाची गॅरंटी.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही लोणीचे पारोडा तालुका.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याऐंशी झिरो आठ बारा ब्याऐंशी सत्तावीस.
तर मित्रांनो शेतकरी यांचं शेतकरी आहे, जोडी बघू शकता. किंमत किंमतमध्ये कमी जास्त होऊन जाईल का?
हा होऊन जाईल का?
होऊन जाईल का? संपर्क करा मित्रांनो. जोडी जाऊन देतो तुम्हाला, जोडी दावून देतो, जोडी दावून दाखवले ते, जोडी दावून देतो तुम्हाला. व्हिडिओ जास्त मोठा झालेला आपला, बघू शकता.
चाललाय घरी जाऊ दे.
हा
तू पैसे घेऊच नको, काय घरी चाललाय.
जोडी बघू शकता.
भाव टप आहे मित्रांनो आजच्या डायरेक्ट. भावच्या बारामध्ये कॉम्प्रोमाइज नाही करायची. जोड्या जाऊन देतो म्हणजे तुम्हाला आजचे ऐंशी. काय काय किंमत सांगितली?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. दाताला कसं आहे ते?
करतात ते करतात.
करदात आहे का? कामाची गॅरंटी कशी यांची? कामाची पूर्ण गॅरंटी मित्रांनो.
एकदम आहे.
मला सांगितलं ना मी पंच्याहत्तर हजारच्या वरतीच बैल मागायचे आहे या बाजाराला. बघू शकता भाव एकदम मला वाढलेले वाटतंय मित्रांनो, डायरेक्ट एक लाख एक लाखच्या पुढे आणि एक लाख. काय किंमत सांगितली यांची?
यांची एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. तर बघू शकता मित्रांनो, एक लाख तीस हजार किंमत. दाताला कसे आहे?
सहा सहा.
सहा सहा दात आहे का? कामाची गॅरंटी कशी आहे यांची?
पुऱ्या कामाची गॅरंटी का?
पुऱ्या कामाची गॅरंटी, पुऱ्या कामाची गॅरंटी मित्रांनो. किंमत म्हणजे काही कमी जास्त होईल का?
मग होईल ना, एक लाखाचे देऊन टाक.
किती? एक लाखाची देऊन टाकशाल का?
अरे एक नंबर आहे रे ते, एकशे बडकर एक.
एक लाखाला भेटून जाणार आहे मित्रांनो. बघू शकता. किती जोड्या आणल्या आपण? पाच सहा जोड्या आहे का? काकांच्या जोड्या आहे मित्रांनो या पूर्ण. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला जे मोबाईल नंबर सांगतो त्यांच्यावर फोन करा, विचारपूस करा. म्हणजे या बाजारच्या किमती म्हणजे मला एकदम खूपच जास्त वाटतंय, खूपच वाढलेलं आहे. बघू शकता.
पाच मध्ये कसे बैल घेऊन जायले आपण.
मग जोड्या धावते म्हणजे तुम्हाला या जोड्या ज्या भेटतील तुम्हाला पंच्याहत्तरच्या पुढे असा माझा अंदाज आहे.
तिथं फोन झाला हो.
हो, काय किंमत सांगते यांची?
पंच्याऐंशी हजार चांगले भाऊ.
पंच्याऐंशी का? दाताला कसे आहे?
सहा सात हजार भाऊ.
सहा सात आहे का? बघू शकता, पंच्याऐंशी हजार सांगताय मित्रांनो. कितीला होतील फायनल?
हा फायनल फायनल ऐंशीला देऊ.
फायनल कितीला होतील? हां, ऐंशीला का? ही पुरी दावण आपली आपली आहे का?
हा
पुरी दावण त्यांची मित्रांनो. बघू शकता, तुम्हाला बैल मी दाखवले पहिले, संपर्क करू शकता. मोबाईल नंबर सांग भाऊ.
त्र्याण्णव एकोणसाठ तेरा अठरा अडतीस.
त्र्याण्णव एकोणसाठ तेरा अठरा अडतीस. संपर्क करू शकता. ही पूर्ण दावण त्यांची आहे. बघू शकता, हे पण बैल त्यांचे आले. हो जे बघा.
छोटे व्यापारी.
बरं, काय किंमत सांगते त्यांची? नव्वद. दादाला कसे आहे ते? दोन दोन दात आहे का? कामाची गॅरंटी पूर्ण आहे का? कामाची गॅरंटी पुरी का यांची? पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. फायनल कितीला होतील हे? सांग ना तू,
तो शिंदे ओळखायला कसं खरं वाटतंय?
सांग. ऐंशीला देशील का? तर ऐंशीला भेटून जाईल मित्रांनो, छोटा व्यापारी रिलेशनमध्ये.
काय किंमत सांगितली भाऊ?
हां, एक पाच.
काय किंमत सांगितली या जोडीची? हां, एक लाख पाच हजार.
एक पाच.
दाताला कसे आहे?
चार सहा.
चार सहा दात आहे का? कामाची गॅरंटी कशी आहे यांची?
गाडी बघता.
गाडी वक्कल. कितीला होती ना फायनल?
फायनल पंच्याण्णवला.
पंच्याण्णवला का? ते पण आपले आहे का?
हो.
त्याचे काय होते? त्यांचे काय सांगितले?
एक दहा.
एक लाख दहा हजार. ते कसे दाताला?
चार चार दोन चार आहे का?
चार चार, दोन दात, चार दात आहे.
दोन चार.
कितीला होती ते फायनल?
तीन नव्वद.
नव्वदला का? मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर सत्याहत्तर वीस.
सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर सत्याहत्तर वीस. सं कुठले आहे आपण?
कुराड.
कुराडचे. मित्रांनो, संपर्क करू शकता तुम्ही. म्हणजे आजचे भाव पूर्ण टफ आहे. आपण हा पार्ट एक बनवतोय. जर कधी तुम्हाला दाखवायचे म्हणले तर या साईडचं मी तुम्हाला बाजार कवर करून देईन पूर्ण पार्ट टूमध्ये. बघू शकता इकडे व्यापाऱ्यांची लाईन आहे. तर आपण भेटूया. व्हिडिओ खूपच मोठा झालेला आहे हा. बाजारात देखील कसा आहे.